कुणी साखर वाटो वा डाळ वाटो, आम्ही आमच्या कामाच्या जोरावर लोकांच्या अडीअडचणीमधील कामे सोडवून त्यांच्या मनापर्यंत पोहोचलो आहोत. त्यामुळे येणारी लोकसभा निवडणूक लढवणारच असा निर्धार जिल्हा परिषदच्या माजी सदस्या राणी लंके यांनी केला आहे. राहुरी येथील नगर मनमाड रोडवर मल्हारवाडी चौकामध्ये शिवस्वराज्य यात्रेचं भव्य स्वागत करण्यात आलं. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. राणी लंके यांच्यावर जेसीबीच्या साहाय्यानं कार्यकर्त्यांनी पुष्पवृष्टी केली. याप्रसंगी प्रास्ताविक बाजार समितीचे संचालक रामदास बाचकर यांनी केले, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट राहुल झावरे यांनी केले. याप्रसंगी जिल्हा परिषदचे माजी सदस्य धनराज गाडे, मंगेश गाडे, संदीप आढाव, नगरसेवक भाऊसाहेब चौरे, अमोल बेल्हेकर, बाळासाहेब जाधव, दत्तात्रय खताळ, राजू मकासरे, राहुल तमनर, हरिदास जाधव, नितीन भांबळ, गणेश आहेर, प्रवीण वारुळे, बाळासाहेब काळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते.
लोकसभेच्या निवडणुका जवळ येऊन ठेपल्या आहेत, त्या दृष्टीने नेते आपापल्या मतदारसंघात मतदारसंघ पिंजून काढतायत. राहुरी विधानसभा मतदारसंघात आमदार निलेश लंके यांच्या सौभाग्यवती राणीताई निलेश लंके यांचं जोरदार स्वागत करण्यात आलंय की आपलं शिवस्वराज्य यात्रेनिमित्ताने राहुरीमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलंय, पुष्पवृष्टी आपल्यावर करण्यात आली. तुम्ही राहुरी तालुक्यात आणि राहुरीत प्रथमच आलाय, ज्या पद्धतीने आपलं स्वागत झालंय या सर्व स्वागताकडे आपण कसं पाहता?
कारण ह्या स्वागताकडे असं काय हेतू आहे की कारण आमदार साहेबांचा अतिशय जनसंपर्क या ठिकाणी वाढलेला आहे, पूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये म्हणलं तर चालेल. त्यामुळे त्यांनी आमच्यावर एवढं प्रेम या ठिकाणी आज दाखवले की फुलाची पुष्पवृष्टी आमच्यावर केलेली आहे आणि अतिशय चांगलं असं मोठ्या जल्लोषात आमचं या ठिकाणी शिवस्वराज्य यात्रेचं स्वागत केलेलं आहे.
नक्कीच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात आपली उमेदवारी करण्याची इच्छा आहे का आणि आपण जर उमेदवारी करणार तर कुठल्या पक्षातून आणि काय आपलं भविष्य जे आहे ते निवडणुकीच्या दृष्टीने पाऊल असणार आहे?
पक्षाचं अजून तसं काही नाही, पण पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो आणि आमदार साहेब जो निर्णय घेईल तो. पण आता शिवस्वराज्य यात्रा काढण्याचा यामागचा हेतू असा आहे का शिवराज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत असल्याने आम्ही त्याचं औचित्य साधून प्रत्येक माणसाच्या घराघरात आणि मनामनात शिवरायांविषयी विचार कसे पोहोचतील हे हेतूने आम्ही ही शिवस्वराज्य यात्रा काढली. कारण बाकी कोणी गोळ वाटो किंवा साखर वाटो, आम्हाला याचं काही घेणं देणं नाही, पण आम्ही शिवरायांचे विचार माणसांपर्यंत कसे पोहोचतील ह्या हेतूने आम्ही शिवस्वराज्य यात्रा काढलेली आहे.
नक्की शिवरायांचे विचार घेऊन आपण मतदारसंघ पिंजून काढणार आहात, पण आता थोड्याच दिवसामध्ये निवडणुका लागणार आहेत, त्या दृष्टीने आपण काही तयारी केली आहे का?
ती तशी काही तयारी केलेली नाही, पण आम्ही पण आमचं काम प्रत्येक माणसाला काम आमचं आवडतं आणि प्रत्येक माणसाला आमचं म्हणजे कामाचा या ठिकाणी आम्ही ठसा उमटलेला आहे.
कामाच्या बळावर लोकसभा निवडणूक लढणार?
हो.
नक्कीच. कुणी साखर वाटो किंवा गोळ वाटो, परंतु आपण शिवरायांचे विचार गावागावात वाटून लोकसभा निवडणुकीत आपण उभा असणार. एकीकडून सुजय विखे भाजपाकडून उमेदवारी करणार आहेत, मात्र आता दुसरीचे निलेश लंके यांच्या सौभाग्यवती राणीताई लंके या देखील या लोकसभा निवडणुकात आता उडी मारणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.